कोल्हापूर सर्किटमध्ये पहिला जामीन अर्ज दाखल कालचा दिवस कोल्हापूरच्या न्यायिक इतिहासात सुवर्णाक्षरांनी कोरला गेला छत्रपती शाहू महाराजांनी स्वतंत्र पूर्व काळात समाजासमोर आदर्श न्याय व्यवस्था उभी केली होती त्याच धर्तीवर भारताचे सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या हस्ते मुंबई उच्च न्यायालयाच्या कोल्हापूर सर्किट बेंचचे उद्घाटन झाले आज या खंडपीठातील कामकाजाचा पहिलाच दिवस पार पडला कोल्हापूर सांगली सातारा सोलापूर रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यातील वकिलांनी उत्स्फूर्त हजेरी लावली इचलकरंजीतील फौजदारी कायद्यातील नामवंत वकील ॲडवोकेट डी एम लटके यांनी उच्च न्यायालयात पहिला जामीन अर्ज दाखल करून इचलकरंजीचे नाव सहा जिल्ह्यात अग्र क्रमांकावर नोंदवले या कार्यात मुंबई उच्च न्यायालयाचे ऍडव्होकेट सौरभ तांद्रे तसेच ऍडव्होकेट विशाल माळी ऍडव्होकेट केशव मोदानी ऍडव्होकेट प्रवीण हांडे हांडेट शंकर केंगार आणि ॲडव्होकेट प्रीतम गुरव यांनी सहकार्य केले पहिल्याच दिवशी झालेल्या सुनावण्यामुळे पक्षकार आणि वकिलांच्या चेहऱ्यावर समाधानाचे भाव उमटले न्याय मिळविण्यासाठी कोल्हापूर खंडपीठ उभारले गेल्याने सर्वसामान्य जनतेला मोठा दिलासा मिळाला असून हा ऐतिहासिक निर्णय पश्चिम महाराष्ट्रासाठी न्यायप्राप्तीचा नवा टप्पा ठरत असल्याचे मत व्यक्त होत आहे एम एस फिफ्टी वन न्यूज मुबारक शेख कोल्हापूर येथे हायकोर्टचे मुंबई हायकोर्टचे सर्किट बेंच खंडपीठ नुकतेच म्हणजे आजच सुरुवात झाली आणि आज सर्वांच्या वकिलांच्या चे चेहऱ्यावर उत्साहाचे वातावरण होते आणि ते जे अनुभव आहे हायकोर्टचं हे फिलिंग एक वेगळेच होते त्यामध्ये पक्षकारांच्या चे देखील चेहऱ्यावर खूप आनंद होता त्यांना आपल्या घरचं जे हायकोर्टात मुंबईला जायचं होतं आणि ते परकी फिलिंग होती तसं न जाणवता आपण जवळ चालवलं आहे आणि हायकोर्ट न्याय आपल्या दारी ही जी काय संकल्पना आहे ती खरोखर गोरगरीब लोकांच्या चेहऱ्यावर आज स्पष्टपणे दिसून येत होती आणि आज त्यामध्ये आम्ही आमच्या पण माझा एक बिल होता त्यामध्ये तो जवळपास एक महिना पेंडिंग राहिलेला होता ज्या वेळेला पक्षकाराला कळालं की हायकोर्टचं बेंच आपल्या कोल्हापुरात येते त्यावेळी तिने स्वतः विनंती केली साहेब आपण मुंबईला नको जाऊया तिथं खर्च त्रास आणि परत आपल्याला ते मॅटर परत इकडे थी। येतील त्यामुळे तुम्ही वेट करून हा बेल जो माझा जामीन आहे तो तुम्ही मुंबई उच्च न्यायालयाचे कोल्हापूर खंडपीठ आहे ह्यामध्येच दाखल करा असा त्याचा आग्रह होता आणि त्याचे आग्रह असतो आपण हे बे सर्टिफाईड कॉपीज काढलेल्या आणि इचलकरंजी कोर्टातील केस होती आणि ते ले ले। बेल इथला नामंजूर झाल्यानंतर मुंबई हायकोर्टातला जो आमचा त्रास पूर्णपणे वाचला आणि आज आपल्याला आनंद होतो की पहिलाच आमचा जो जामीन अर्ज जा आहे तो येथील मुंब मुंबई उच्च न्यायालयात कोल्हापूर खंडपीठामध्ये दाखल झालेला आहे आणि ह्या खंडपीठाचा खरोखरच विकलांसाठी पक्षकारांसाठी आणि सामान्य गोरगरीब जनतेसाठी याचा खूपच मोठा फायदा झालेला आहे आणि पक्षकाराला पण आनंद झाला की एवढं मोठं मुंबईला जाऊन हे करण्यापेक्षा आणि आपला पहिलंच जा जामीनचं काम होतं ते आपल्या कोल्हापूर उच्च न्यायालयात जिथं हे दाखल केलेलं आहे